नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निखिल, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे farming With Nikhil या चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण काही शेतीबद्दल महत्त्वाचे मुद्दे जाणून घेणार आहोत. शेती निवड ते लागवडीपर्यंतचे काही महत्त्वाचे मुद्दे आपण आज या चॅनलवर दाखवणार आहोत. त्याआधी मित्रांनो, जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण भाजीपाला लागवड शेतीबद्दल काही महत्त्वाचे मुद्दे जाणून घेणार आहोत. त्यात सगळ्यात पहिला मुद्दा येतो मित्रांनो, जमीन प्रकार. शेती कशी निवडायची? मित्रांनो, जमीन निवडताना सरळ आणि स्थिर जमीन निवडावी, जेणेकरून त्यात पाणी साचत नाही आणि उत्पन्न चांगलं मिळतं. शेतकरी मित्रांनो, शेती म्हटलं की मेन मुद्दा येतो पाणी. त्यामुळे भाजीपाला लागवड करताना आपलं पाण्याचा स्रोत हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा एका पिकाची लागवड करतो तर त्याचं पूर्ण नियोजन करून आपल्या लागवडीपासून निघेपर्यंत आपल्याला पाणी पुरले पाहिजे या हिशोबाने शेतकऱ्याने लागवड करावी. त्यानंतर खूप महत्त्वाचा मुद्दा येतो शेतकरी मित्रांनो, सॉईल टेस्ट. सॉईल टेस्ट ही गर गरजेची आहे, सगळ्यांनी केलीच पाहिजे. त्यामुळे आपल्याला आपल्या शेतीमध्ये काय कमतरता आहे कळून जातं. त्या टेस्टमध्ये आपल्याला आपल्या शेतीमध्ये कशाची कमतरता आहे, कशाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे आपण आपल्या शेतीमध्ये कोणत्या प्रकारे कोणतं पीक योग्य प्रकारे घेऊ शकतो, कोणतं पीक आपल्या शेतीमध्ये योग्य राहील हे या टेस्टमध्ये आपल्याला कळतं. यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक कळून जातं की आपल्याला भेसळ डोस कोणता द्यायचा आहे, काय द्यायचा आहे आणि लागवड कशाची करायची आहे, जी आपल्या शेतीमध्ये चांगलं उत्पन्न देईल, यामध्ये त्याची मदत होते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, शेत तयार करून त्यामध्ये भेसळ डोस, शेणखत तुम्हाला गरजेनुसार जे वाटेल ते टाकून, त्यानंतर उदाहरणार्थ आपण मिरची, टमॅटो असं काही घेत असाल तर त्यामध्ये ड्रीप, बेड आणि मल्चिंग याचा उपयोग नक्की करा, जेणेकरून आपल्याला कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न होतं. आणि मित्रांनो, बेड आणि मल्चिंग, ड्रीप हे गरजेचं आहे मिरची आणि टोमॅटोसाठी, करा. शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.